सर्व नाथ परिवाराला, नाथ भक्तांना माझा मानाचा मोलाचा अलक आदेश. नाथचरणी नमनवंदन करून आज आपण ह्या व्हिडिओची सुरुवात करू. गेल्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष शक्ती कृपा हे थोडक्यात जाणून घेतलंय. आजही अप्रत्यक्ष शक्ती कृपा हे थोडक्यात जाणून घेऊ. अप्रत्यक्ष शक्ती कृपा म्हणजेच याला घनरूप असं म्हटलं जाईल. जे मी जाणलं तेच मी सांगतोय. यामध्ये कुठल्याही गुरुचा, कुठल्याही व्यक्तीचा, कुठल्याही शास्त्राचा किंवा कुठल्याही याचा कुठलाही अनुभव नाही. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. मी हे सर्व माझ्याकडे येणाऱ्या व्यक्तीतून वैयक्तिक जाणलेलं आहे. वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष त्या व्यक्तीला वेळ देऊन त्या व्यक्तीत जे काही बदल होतात, मी त्यांच्याबरोबर ज्या काही देवकृपेने गोष्टींचं कार्यक्रिया करतो त्या गोष्टी खरंच त्यांना लागू होतात का? देवानं नाथांनी जे मला ज्ञान दिलं ते खरंच त्यांच्याही कामं येतं का? हे बघूनच यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत ही माहिती, हे सत्य थोडक्यात प्रमाणात सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि नक्कीच आशा आहे की तुम्हा सर्वांना काही ना काही नवीन ऐकायला बघायला मिळेल, तुम्हालाही नवीन गोष्टी जाणायला मिळतील, म्हणून हा छोटासा प्रयत्न आहे. तर अप्रत्यक्ष शक्ती म्हणजे काय? अप्रत्यक्ष शक्ती काय असते? अप्रत्यक्ष शक्तीचं कार्य क्षमता कशी असते? तर अप्रत्यक्ष शक्ती ज्यावेळेस त्या व्यक्तीवरती कृपा असते किंवा कृपा होते तर तो व्यक्ती घुमत नाही, त्याच्या शरीराचे कुठलेही वेडेवाकडे हावभाव होत नाही, तो त्याचं शरीर हलवत नाही, तो पूर्णपणे शांत बसलेला असतो. सूक्ष्म रूपात त्याच्या शरीरामध्ये शक्तीचा संचार सुरू असतो, शक्तीचा प्रवाह सुरू असतो आणि तो शांतपणे समोरच्या व्यक्तीचं म्हणणं ऐकून घेऊन त्याच्या हर प्रश्नाचं निवारण करत असतो.
व्यक्ती काय सांगतो हे त्यालाही समजतं आणि तो व्यक्तीला काय सांगतो हेही समजतं. म्हणजे तो पूर्णपणे शुद्धीवर असतो, त्याच्या स्वतःवरती पूर्णपणे कंट्रोल असतं. अप्रत्यक्ष शक्ती ही दोन वेगवेगळ्या कृपेमुळं व्यक्तीला प्राप्त होऊ शकते किंवा होते. एक म्हणजे कुळपितृंच्या कृपेआशीर्वादानं. आता तुम्ही म्हणणार कुळपितृंच्या कृपेआशीर्वादानं कशी? पित्र तर सगळ्यांच्याच मागं असतात, मग आम्हाला का नाही? तर थोडक्यात सांगतो, मी यावरती कुळपितृवरती एक वेगळा व्हिडिओ बनवेल. कुळपितृंची कृपा असणं म्हणजे त्याच्या कुळामध्ये आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा जो कोणी असेल, व्यक्ती असेल, स्त्री असेल, ज्यावेळेस ह्या कुळपितृंची कृपा होते त्यावेळेस हा व्यक्ती अप्रत्यक्ष सिद्धीचा, कृपाप्राप्तीचा लायक असतो. भलेही त्याच्या स्वतःच्या जीवनामध्ये त्याच्यावरती एक शक्ती नव्यानं कृपा करते, पण कुळपितृंची कृपा असल्यामुळे त्याला घनरूप प्रदान होतं. म्हणजे अप्रत्यक्ष शक्ती त्याच्या संगती चालते. शक्ती त्याच्या कायमस्वरूपी शरीरातच विराजमान विद्यमान असते. शक्ती त्याचं शरीर सोडून कुठंही कोणत्याही प्रकारे जाण्याचा तिचा काहीही म्हणजे कोणताच विषयच नसतो. शक्ती कायम त्याच्या जवळच असते, कायम त्याच्या शरीरातच असते. सांगण्यासारखं भरपूर आहे अप्रत्यक्ष शक्तीबद्दल, घनरूपाबद्दल भरपूर बोललं जाईल, भरपूर सांगितलं जाईल. पण तुमच्या ह्या व्हिडिओ बघून जर कमेंट आल्या आणि कमेंटवरती मला प्रश्न विचारले तर मी तुमच्या एक एक प्रश्नांचं नक्कीच उत्तर देण्याचा प्रयत्न करील. म्हणजे तुमच्यापर्यंत मला काय पोहोचवायचं आणि तुम्हाला गरज कशाची आहे तेही मला योग्य त्या रीते समजेल. व्हिडिओ तर मी बनवून वेगवेगळ्या मार्गावरती, वेगवेगळ्या उपायावरती, वेगवेगळ्या विषयावरती खूप बनवील, कारण गेल्या 5-7 वर्षामध्ये हवं ते ज्ञान मी भरपूर दैवकृपेने कमवलं. माझे navnath माझ्यासाठी सदैव तत्पर असतात. ज्याही वेळेस ज्या व्यक्तीचा प्रश्न, अडचण माझ्यासमोर येते त्याचं निवारण करण्यासाठी ते योग्य तेच मार्गदर्शन करतात. योग्य त्याच पद्धतीनं शंकेचं, पिढ्याचं, बाधेचं, कष्टाचं, दुःखाचं निवारण करतात. त्यामुळे नाथ आणि नाथांचं सामर्थ्य हे मी पूर्णपणे जाणून आहे.
ते मला बऱ्यापैकी समजतंय, समजलंय. ते तुम्हालाही समजावं, त्याची कृपा, त्याचे अनुभव, अनुभूती तुम्हालाही यावी म्हणून हा माझा छोटासा एक प्रयत्न. आदेश.